आज आम्ही जानेवारी ते डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल डिसेंबर पर्यंत महिन्यांची नावं घेणार आहोत आणि सर्व मुलांचे हात असे आहेत ज्याच्यावर डिसेंबर महिना आला आणि समजा मी अशी टाळी दिली इला जर हाताला टाळी लागली तर ही आउट होईल किंवा हिने जर बुकवली टाळी तर मी आउट होईल ओके छोटासा गेम आहे चला तर घेऊया जानेवारी ते फेरुवारी मार्च एप्रिल मे आवाज मोठा अगस्त सितंबर नाही मां ऑक्टोबर डिसेंबर आऊ आऊ डायनो जानेवारी उठा जानेवारी फेब्रुवारी मार्च जानेवारी सप्टेंबर ऑक्टोबर माझ्या ठिकाणी प्रेम येईल ज्यांनी व्हिडिओ पकडला आहे तो प्रेम येणार आहे चल प्रेम हां आता या तिघाची आहे झाला या आहे आता बाकीचे बोलू नका हा कोण आऊट झाला कोण जिंकले